जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. एक नराधम म्हणते का SCसाठी आणि SCचं आणि STचं आरक्षण हे खतम करून टाका. बाबासाहेबांनी 10 वर्षासाठी आरक्षण दिलं होतं, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्या नराधमाले फेकून मारा व्हिडिओ हा माया तोंडकाळात शेअर करचा व्हिडिओ जास्तीत जास्त. त्या नराधमाला एकच माय एक म्हणणं आहे, अरे मनुवादी, SC आणि STचं आरक्षण बाबासाहेबांना 10 वर्षासाठी दिलं होतं, हे अगदी बरोबर आहे आणि संपलं पाहिजे हे माझंही म्हणणं आहे. जोपर्यंत तुझ्या ढुंगणातला जो जातीवाद आहे तो संपत नाही, तोपर्यंत SC STचं आरक्षण संपणार नाही. कारण त्या तोंडात गु भरलेला आहे, तुझ्या दिमागात गु भरलेला आहे, तो गु साफ होत नाही पाण्यानं चांगल्या, तोपर्यंत SC STचं आरक्षण खतम होणार नाही. आता म्हणत असाल ह्या युवराज कसा बोलून राहिला, ह्या गोष्टी समजल्या नसन तर शांततेनं सांगतो. SC STचं आरक्षण का खतम होणार नाही? जोपर्यंत जातीवाद निर्माण तुमच्या डोक्यात झालेला आहे तो खतम होणार नाही, तोपर्यंत SC STचं आरक्षण खतम होणार नाही. कारण अरे 2025मध्ये सरन्यायाधीश ते एका मनुवाद्याने बूट मारला फेकून. तो अमित मिश्रा तो बाबासाहेबाच्या प्रतिमेची विटंबना करतो, संविधानाची विटंबना करतो आणि म्हणतो संविधान BN रावने लिहिलं, अमक्याने लिहिलं, तमक्याने लिहिलं, बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवायचं म्हणजे का बरं? तुमच्या डोक्यातला अजून जातीवाद निघाला नाही, म्हणून आताही आम्ही सुटबुटात असल का खुर्चीवर बसलो असल, एक केंद्रात बसलो असल, तरीही आम्ही सुरक्षित नाही SC ST. कारण तुम्ही असे लोक आहात की बरं झालं बाबासाहेबाच्या मुळं आणि सरन्यायाधीशने ॲट्रॉसिटी हे कलम चालू केली. आता तुमची गांडा फाटून राहिल्या, SC STले घाबरून राहिले तुम्ही आणि काही नराधम म्हणून राहिले. ST STचा ॲट्रॉसिटीचा काढून टाका, फक्त बाजूनं हे कलम काढून टाका, मग बघा आम्ही कसा धडा शिकवतो. काहून माजून राहिला का गु खाया? झोमून राहिला काय? आ झोमून राहिला काय तुले? माजून राहिला काय? ST STचं आरक्षण काढून टाका, हा ॲट्रॉसिटी काढून टाका. लय नराधम एक मनुवादी लय ऐकून राहिलो मी, लय व्हिडिओ बघितले, कमेंट बघून राहिलो. त्याला मा एकच म्हणणं आहे, ए बघ काय गांड्या, हे लक्षात ठेव मी काय बोलतो ते. ST STचं आरक्षण कोणाचा बापही काढू शकत नाही, कारण हे संविधानाने दिलेलं आरक्षण आहे, समजलं काय? आणि जोपर्यंत जातीवाद हा तुमच्या डोक्यातून जाणार नाही तोपर्यंत हे आरक्षण कधीच खतम होणार नाही.
समजलं? कारण आताही जातीवाद करून राहिले तुम्ही, सरन्यायाधीशच्या अंगावर बूट मारून फेकला त्या मधु यादवनं. मग विचार करा तुम्ही, 2025 मध्ये पण आम्ही सुरक्षित आहे काय, याचा विचार केला का तुम्ही? नाही केला. आ? आणि म्हणता डोळे छाती काढून SC STचं आरक्षण हे खतम करून टाका. अरे भिकार चोटा, अगं तो त्या दिमागातला जो गु भरला ना जातीवाद्याचा, तो काढून टाक, तो चांगल्या पाण्यानं धुवून टाक, तेव्हा मग SC STच्या आरक्षणाबद्दल बोलजो. कारण आताही सुरक्षित नाही आहे म्हटलं SC ST, आताही दलित वर्ग सुरक्षित नाही आहे, आताही दलित वर्ग सुरक्षित नाही, आताही त्याला जोड्यानं हाणल्या जाते, बाबासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना करते, माणूस चर्चेत कसा याव म्हणून बाबासाहेबांचं नाव बदनाम करते. तो अमित शर्मा चर्चेमध्ये कसा याव, पब्लिसिटी कशी करा स्वतःची, मार्केटमध्ये कसं याव, तर मग काय एकच बाप आहे, त्याला बदनाम कराव आणि नाव BN रावचं टाकाव आणि एक स्टोरी लिहाव आणि लोकायला त्या डोक्यामध्ये भूत भराव, जातीवाद निर्माण कराव. अरे काय चालू आहे या महाराष्ट्रात आणि भारतात? तर माझं एकच म्हणणं आहे अमित शर्माले, बेटा तू महाराष्ट्रात ये, नाही ढुंगणाले ढुंगणाले चामडं नाही राहणार, त्या जोडा जोडानं ओपल्या जाईल. एवढा जातीवाद 2025 मध्ये पण जातीवाद चालू आहे. काही लोक म्हणतात, दादा आमच्या एरियात जातीवाद नाही रे, दादा म्हणतात आमच्या शहरात जातीवाद नाही रे. अरे जातीवाद तुमच्या शहरात नाही आहे, जातीवाद शहरात नसतो, जातीवाद माणसाच्या डोक्यात असतो, तो दिसत नसतो. मूर्ख माणसं आहे हो. एक जण म्हणाला मला, दादा म्हणे मी अकोल्यात राहतो, मग आमच्या अकोल्यात म्हणे हे नाही आहे म्हणे, जातीवाद नाही आहे. मी नागपूर राहतो, राहत नाही. मी अमरावतीत राहतो, आमच्या जातीवाद नाही. अबे जातीवाद दिसत नसतो, जातीवाद डोक्यात असतो. जे बिमारी असते ना जातीवादाची, ते कोणी मिटू शकत नाही. ती बिमारी कॅन्सर सारखी असते, तिसऱ्या स्टेजवर आला तर दिसून पडते. हेड भांडे हो, अकल आहे का बस गेले गु खाले. माय म्हणणं एकच आहे, अजूनही जातीवाद चालू आहे, धर्माधर्माची भांडणं चालू आहे. पहिले धर्माधर्माची भांडणं लागत होते, आता जाती जातीची भांडणं लागत आहे. अरे हा भारताचे मूळ कोण आहे? दलित आहे, आदिवासी आहे. हे अकलेच्या लोकांना अकलेला समजायला पाहिजे. भारत हा आणि महाराष्ट्र हा निर्माण कसा झाला? महाराष्ट्राचं म्हणजे महार, महाराष्ट्राचे लोक राहत होते महाराष्ट्रात, आदिवासी लोक राहत होते महाराष्ट्रात, भारतात राहत होते, म्हणून हा महाराष्ट्राले महार म्हटले जाते. महाराष्ट्रावरून महाराष्ट्र पडला. मग विचार करा तुम्ही. अरे काही शरम लाज नाही, काही नाही.
लोक म्हणतात आमचं गुन्हा गायते, लोक त्याचं गुन्हा गायते, तोचं गुन्हा गायते. मग आमचं कोण गुन्हा गायाव? आमच्या डोळ्यात अत्याचार होऊन राहिले, आम्ही काय कराव? ते ॲट्रोसिटी लागले म्हणून तुमच्या डोळ्यात झोमून राहिलं ते, बरोबर आहे ना? कारण जातीवादी, मनुवादी, सवर्ण लोक ले आता हे झालं ना, ते प्रोटेक्शन झालं ना. कारण नाही तर तुम्ही आमच्या दलित बांधवाचा, SC बांधवाचा, ST बांधवाचा छळ केला असता, आदिवासी बांधवाचा छळ केला असता तुम्ही. हा, आताही अबे तुम्ही घोडीवर चढू देत नाही. आताही एखाद्यानं घर बांधलं, त्याचं आता त्याचं घर बांधू देत नाही तुम्ही. एखादा नवीन कपडे घाला, फाडून टाकता, गाड्या जाळता, आई बहिणीवर बलात्कार करता. आ ते ॲट्रोसिटी आली म्हणून तुम्ही जातीवर बोलत नव्हते पहिले, आता बोलणार तर नाही. ह्या सबक आहे तुम्हाला ॲट्रोसिटीचा. बाबासाहेबाचा कायदा लय मोठा आहे, भिकार चोट आहे हो. समजला का मनुवादे हो? तुम्हाला काय वाटते, बाबासाहेबाचा कायदा घालू पालू दिसून राहिले का तुम्हाला? अरे, प्रश्न हा पडून राहिला का बाबासाहेबांना सुरक्षित बनवला आमचा समाज. SC आणि STच्या समाजाबद्दल, जातीबद्दल आणि त्यांना आर्थिक छळ म्हणा, मानसिक छळ तुम्ही करू शकत नाही. तुम्ही छळ केला तर जेल भोगा लागन, जेल कोठीत जा लागन तुम्हाला, हे लक्षात ठेव जा. कारण बाबासाहेबाचा कायदा तुमच्यापेक्षा मोठा नाही काय? तुमचा बाप आहे बाबासाहेब, तर लिहिणारा किती मोठा असन? बाबासाहेबाचा कायदा तुमच्यापेक्षा मोठा आहे आणि लिहिणारा त्याच्यापेक्षा मोठा आहे, म्हणजे तुमचा बाप आहे, तुमचा जिजा आहे, हे लक्षात ठेव जा. आणि त्या जिजाचे लेकरं आम्ही आहे, हे लक्षात ठेव जा. तुम्हाला काय वाटू राहिलं? SC STचं आरक्षण खतम करा, 10 वर्षासाठी दिलं होतं. अबे, 10 वर्षासाठी दिलं हे माझं म्हणणं आहे, खतम झालं पाहिजे हे मी म्हणतो. जोपर्यंत तुमच्या शरीरातला जातीवाद हा खतम होत नाही, तोपर्यंत आरक्षण खतम होत नाही. आणि हे आरक्षण खतम होईन कधी? जेव्हा आमचा आई बहीण गलीवर चार चौकात फिरन, रात्रीचे 12 वाजता म्हणा, 10 वाजता आमची आई बहीण फिरन, ती सुरक्षित आमच्या घरी येईन, तेव्हाच आमचं आरक्षण खतम होणार. हा, समजलं काय? कारण आरक्षण भाजीपाला नाही तो का आणला, बनवला आणि खाल्ला. कोणी तुटून पडून आला आरक्षणावर, आरक्षण जाऊ द्या चुल्यात. प्रश्न पडून राहिला की पहिले धर्माधर्माचं भांडण लागत होतं, आता जाती जातीत लागून राहिलं आणि फायदा घेऊन राहिले राजकारणातले लोक. हे मुंगूस तोंड्या लोकांना समजायला पाहिजे, पण लोक समजत नाही. अनपढ आहे, शिकलेले अनपढ झाले लोक आणि अनपढ लोक रस्त्यावर निघतात. समजला काय? बाबासाहेबाच्या प्रतिमेची, या संविधानाची विटंबना केली ना कोण, तर शिकलेले लोक घरात बसतात आणि न शिकलेले लोक बाहेर निघतात. हे लक्षात ठेव जा. कधीही पण न शिकलेला जो मूर्ख माणूस म्हणतो ना आपण समाजात, ते न शिकलेला माणूस, जो शिकलेला माणूस असतो, न शिकलेल्या माणसाला मूर्ख म्हणतो ना, तोच मूर्ख माणूस रस्त्यावर निघतो काडी घेऊन की बाबासाहेबाले का म्हटलं असं, प्रतिमेला का छेडछाड केली, संविधानाला का म्हटलं. कारण तुमच्यापेक्षा तो अनपढ माणूस पुरला शिकलेल्या माणसांनो.
फक्त तुम्ही स्वतःपुरते निर्भरित आहात, स्वतःपुरते निर्भरित आहात तुम्ही, दुसरं काहीच नाही. बाबासाहेबाचं योगदान काय आहे हे तुम्हाला माहीत नाही, भिकार आहे हो. तुम्ही फक्त आरक्षण घेता, SC आहे म्हणून घोषित करता, नोकऱ्यामध्ये तुम्ही सवलत घेता, नोकऱ्यामध्ये सवलत घेता आणि जो अनपढ राहतो समाजामध्ये, न शिकलेला राहतो, तोच वाचवण्यासाठी, प्रतिमा वाचवण्यासाठी विटंबना करत असेल बाबासाहेबांच्या प्रतिमेची, या संविधानाची विटंबना करत असेल, तो अनपढ माणूस, गवार माणूस, शेतकरी माणूस, शोषित पीडित वंचित माणूस, बहुजन समाज तो धावून पडतो फक्त. आणि बाकीचे जे SC कॅटेगरीत येते ना बाकीचे लोक, ते लोक फक्त पुस्तक वाचतात, TV पाहतात आणि तमाशे पाहतात, विरोध करत नाही, चुकीला विरोध करत नाही. फक्त आंबेडकरी अनुयायांना ठेका घेतला आहे काय? सगळा आंबेडकरी अनुयायांना ठेका घेतला काय? तुम्हाला SCचा लोभो पाहिजे, तुम्हाला आरक्षण पाहिजे, तुम्हाला तिथं निधी पाहिजे, तुम्हाला दिवाळीचा बोनस पाहिजे, तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे. मग बाबासाहेब नाही पाहिजे तुम्हाला, कारण तुम्हाला बाबासाहेब चालत नाही. अरे बाबा, ज्यानं बाबासाहेब वाचला ना तो अलेक दुनियात जातो म्हटलं, हे लक्षात ठेव जा. ज्याने बाबासाहेब आंबेडकर वाचला तो अलेक दुनियामध्ये जातो. त्या दुनियात तुम्हाला तुमच्यासारखे लोक नाही राहत, त्याच्यात राहते कोण? आंबेडकरी अनुयायी. कळलं काय? बाबासाहेबानं ज्यानं वाचला बाबासाहेब, तो माणूस एवढा वैचारिक बनतो की तो माणूस मग एकच म्हणतो, विरोधाला तोंड देतो, स्वतः एकटा जातो, वाघासारखा डर काढतो, कारण तो वाघींचं दूध पेला असतो त्या कारणामुळं. कळलं काय? बाबासाहेबाला तुम्ही हलक्यात घेऊन राहिले. माझ्या SC मधले जेवढेही 52%, 56% जेवढेही कॅटेगरीतले लोक असल, त्या लोकांनी माझं एकच म्हणा, बाबासाहेबाला पूजणं चालू करा, बाबासाहेबाला पूजणं चालू करा. नसल पूजत तर SC मधून निघून चालले जा बिंदास, SC मधून निघून चालले जा. कारण तुम्हाला बाबासाहेबांनी SC कॅटेगरीमध्ये का टाकला आहे, 13% सवलत का दिलेली आहे? कारण तिच्यासाठी दिलेली आहे की तुम्ही आताही बाबासाहेबाला पूजत ना, फक्त बौद्धच पूजतो, कारण बौद्धाने ठेका घेतलेला आहे. कारण बौद्ध हा बाबासाहेबाला मानतो, बाबासाहेबाला मानतो काळजातून. आणि बाकीचे जे वर्ग आहे, मानते का नाही माने मला माहीत नाही, त्यानं बिंदास SC मधून निघून चालले जा. आणि जो बाबासाहेबाला मानतो, बाबासाहेबाला पूजतो, त्याने SCत यावं, हे माझं मत आहे. मग समजलं काय? जय भीम, नमो बुद्धाय. आणि मनुवाद्याला शेअर करा व्हिडिओ.